राज्य कार्यकारिणी सदस्य आमचे मित्र गलांडे त्याचबरोबर मयूर गलांडे आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार बंध खरं तर वाढदिवस आणि पत्रकाराचा वाढदिवस हा नेहमीच उपेक्षेचा आणि नकारात्मक चर्चेचा विषय असतो आज खरं तर ही बैठक आयोजित केली होती परंतु आमचे मित्र आणि मुंबईचे अध्यक्ष संजय बैरे यांनी वाढदिवसाचं अभिष्टचिंतन अशा प्रकारचं स्वरूप याला दिलं मी मनापासून आभार मानतो की माझा वाढदिवस अशा पद्धतीनं आपण साजरा केला परंतु एखाद्या संघटनात्मक काम करत असताना वाढदिवसापेक्षाही मोठी असते ती जबाबदारी आणि आपण सातत्यानं म्हणता की मी केलं मी केलं तसं बिलकुल नाही आपण सर्वजण मिळून डिजिटल मीडियाची संघटना बांधणी करतो आहे त्याचं कारण असं की जग देश राज्य आणि आपला परिसर याला डिजिटल मीडियाचं महत्त्व समजलेलं आहे महत्त्व समजलं आहे प्रभावही आहे परंतु त्याला कायद्याच्या चौकटीत सामाजिक चौकटीत पत्रकारितेचं सा मूल्य म्हणून डिजिटल माध्यमांना अस्तित्व मात्र अजून प्राप्त झालेलं नाही आणि ते प्राप्त करून देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहेत मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की चांदा ते बांधा पसरलेली ही तुमची डिजिटल मीडिया संघटना ही देशातील डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणारी पहिली संघटना आहे आपलं पहिलं अधिवेशन आणि त्या अधिवेशनाच्या अगोदर ज्यावेळी कोविडचा समारोप होत होता को गो कोविड असं आपण म्हणत होतो वो, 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 त्या काळात राज्यातल्या चाळीस कोविड योद्ध्यांचा सत्कार पुरस्कार देऊन आपण सह्याद्री अतिथीगृहावर केला होता मला सांगायला आनंद वाटतो की त्या कार्यक्रमाला तत्कालीन उपमुख्यमंत्री आदित्यनाथ पवार यांना आपण निमंत्रित केलेलं सह्याद्री अतिथीगृहावर त्या पुरस्कार प्राप्त व्यक्तिमत्त्वांची नावंही तशी दिग्गज होती कि तात्यारा वातों की तात्याराव लहानेंपासून कोविड काळात ऑक्सिजन सिलेंडर वाहतुकीसाठी तब्बल सहाशे ट्रक्स देणारे नागपूरचे पॅरे खान अशी दिग्गज चाळीस लोकांची यादी होती अजितदादा त्या कार्यक्रमाला येणार होते परंतु त्या कार्यक्रमाला दिवशीच नेमका त्यांना टेम्परेचर आलं आणि तो काळ हा क्वारंटाईन होण्याचा होता त्यामुळं त्या दिवशी त्यांनी आपले प्रतिनिधी म्हणून राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना पाठवलं होतं आणि वैद्यकीय शिक्षणमंत्री अमित देशमुख हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यानंतर आपलं महाबळेश्वर बिलारला अधिवेशन झालं ज्याचं व्हर्च्युअली उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी केलं त्या अधिवेशनाला देखील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील शिक्षणमंत्री दीपक केसरकर शंभूराज देसाई तत्कालीन खासदार श्रीनिवास पाटील आणि राज्यातले तब्बल अडीच ते तीन हजार डिजिटल पत्रकार संपादक उपस्थित होते दुसरं अधिवेशन आपलं झालं कोल्हापूरला कनेरी मठात की ज्या अधिवेशनाचं उद्घाटन छत्रपती शाहू महाराजांनी केलं त्याही अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला चंद्रकांत दादा पाटील हे उपस्थित होतेच त्याशिवाय खासदार महाडी खासदार माने आणि त्या भागातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती त्या अधिवेशनाचं वैशिष्ट्य ठरलं ती अजितदादांची प्रकट मुलाखत ती मुलाखत घेतली होती सिने निर्माते दिग्दर्शक कलावंत गिरीश कुलकर्णी यांनी आणि ती मुलाखत गाजली आता मला आवर्जून सांगितलं पाहिजे की येत्या सहा एप्रिलला आपलं सावंतवाडी या ठिकाणी अधिवेशन होतं आणि त्याचे स्वागताध्यक्ष मंत्री नितेश राणे आहेत आपण आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना तर निमंत्रित केलेलं आहेच अनेक मंत्र्यांनी देखील यायचं कबूल केलेलं आहे आपण गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील त्या अधिवेशनाला निमंत्रित करतो आहे तर ही ही सगळी वाटचाल सांगायचं कारण असं की वाढदिवसाचं निमित्त असलं तरी आपल्या प्रश्नाची तीव्रता ही मुंबईतल्या डिजिटल पत्रकार संपादकांना समजली पाहिजे या उद्देशानं मी आजच्या या सोहळ्यात सहभागी झालेलो आहे वाढदिवसानिमित्त तुम्ही ज्या शुभेच्छा दिल्या त्या खऱ्या अर्थानं फलदायी कधी होतील ज्यावेळी महाराष्ट्र शासन डिजिटल मीडिया धोरण जाहीर करेल ज्यावेळी डिजिटल पत्रकाराला कायद्याच्या चौकटीत सामाजिक चौकटीत डिजिटल पत्रकार म्हणून मान्यता मिळेल आणि या क्षेत्रात येणाऱ्या पत्रकारांना उदरनिर्वाहाचं साधन म्हणून किंवा करिअर म्हणून या क्षेत्राचं फायनान्शियल मॉडेल नक्की काय आहे हे समजेल तरच संघटना आणि आपण जे संघटित होऊन राज्यभर कार्यरत आहोत ते फलश्रुत होईल असं मला वाटतं मला आपण कौतुक केलं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे परंतु वाढदिवस साजरा करणं हे वाढदिवस हा प्रत्येकाच्या जीवनात दिन असला पाहिजे असं मानणारा मी संपादक पत्रकार आहे आणि वाढदिवसाच्या तुमच्या शुभेच्छा या पत्रकार कल्याणाचा संपर्क संकल्प अधिक दृढ करणारा ठराव्या अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो आज राज्यात चांदा ते बांधा मी जसं उल्लेख केला तसं गोव्यात देखील आपली शाखा पुढच्या असोव्यात गोवा डिजिटल मीडिया स्थापन होते आणि राज्यात संजयनी ज्या पद्धतीनं सांगितलं